कुळगाव बदलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये बदलापूर शहरातून अनेक तरुण प्रवेश घेत असल्याचे चित्र बघायला मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बदलापूर शहराचे भूतपूर्व अध्यक्ष आशिष दामले यांची वरिष्ठ पातळीवरून महाराष्ट्र राज्याच्या सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आल्यानंतर माजी नगरसेवक प्रभाकर पाटील हे बदलापूर शहराचे अध्यक्ष म्हणून सूत्र सांभाळत आहेत. प्रदेश सरचिटणीस आशिष दामले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रभाकर पाटील यांच्या नेतृत्वाखाली मागील काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात तरुणांचा पक्षप्रवेश घेण्यात आला आहे. यामध्ये बदलापूर गाव येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी रऊफ याकूब शेख यांच्या माध्यमातून सनी सोनावणे, नाईम कोहारी, मुनाफ कोहारी, नरमन कोहारी, नसीम कोहारी, राजू खान, समीर शेख, नासिर शेख, मधू शेख, बेलवली परिसरातील विरल मनाणी, यश पटेल, मिहीर गळाले, रोशन पगारे, अभिजित पाटील, निलेश होते, आकाश सिंग, अजय गांगुर्डे, अमीन सोनावणे, अतुल रोकडे यांच्यासह अनेक तरुणांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केला असल्याची माहिती प्रदेश सरचिटणीस आशिष दामले यांनी दिली आहे. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.